Manikrao Kokate यांना पक्षाकडून समज दिल्याची माहिती सूत्रांकडून येते. कोकाटेंना पक्षाकडून समज दिल्याची माहिती कळते आहे आणि कोकाटेंच्या वर्तणुकीवर पक्ष नेतृत्व हे नाराज आहे असंही कळतं आहे. तेव्हा Manikrao Kokate यांना आता समज दिली आहे. पक्षाकडून कोकाटेंवर काही कारवाई होणार का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. आमदार रोहित पवारांनी कोकाटेंचा हा रमी खेळतानाचा व्हिडिओ शेअर केलेला होता आणि त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये रणकंदन उठलेलं होतं. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. उर्वशी, महत्त्वाची माहिती कळतीये, Manikrao कोकाटेंना पक्ष नेतृत्वानं समज दिली आहे, जाब विचारल्याची माहिती कळतीये, काय नेमकं म्हटलेलं आहे?
Manikrao Kokate यांना पक्षाकडून समज दिली जातीये आणि पक्ष नेतृत्व Manikrao Kokate यांच्या वर्तणुकीवर पूर्णपैकी नाराज आहे असं समजून येत आहे. त्यांना जाब विचारलं गेलं आहे की नेमकं जे तुमचं वक्तव्य असतं किंवा ज्या प्रकाराने तुमची एक वर्तणूक आहे त्याला घेऊन काय त्यांच्याकडून उत्तर आहे, पक्षाकडून कोकाटेंवर काय कारवाई केली जाणार यावर लक्ष आहे. मात्र पक्ष नेतृत्व जो आहे तो पूर्णपैकी नाराज असं दिसून येतो आहे. पक्षाकडून Manikrao Kokate यांना जाब विचारल्याची माहिती समोरून आली आहे आणि ज्या प्रकाराने व्हिडिओ खेळताना दिसले गेले विधान भवनात, एका ठिकाणी कृषी यांना घेऊन जे आहे कृषी मंत्रालय सांभाळतात आणि कृषींना घेऊन जे तितके प्रश्न आहेत त्याच जागी जेव्हा असे गेम खेळताना विधान भवनाच्या प्रेमायसेसमध्ये जेव्हा कोण कृषी मंत्री दिसतो तर हे कुठे ना कुठे जाब विचारली जाते.
हम्म खरंय, निश्चितच मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे आणि हे भूषणावह नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे Manikrao कोकाटेंवर आता पक्षाकडून काही कारवाई होतीये का हे बघावं लागणार आहे. उर्वशी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.